Hinganghat तालुक्यातील दिव्यांग बांधवांना शहरातील रिकाम्या असलेल्या म्हाडा वसाहतीत घरं द्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर उमेश वावरे यांनी केली आहे. हिंगणघाटमध्ये 2000 घरं बांधण्यात आली होती, मात्र ती गेल्या 5 वर्षापासून रिकामी आहेत. अशी घरं गरजू अपंगांना देण्यात यावीत, तसंच maharashtra त दिव्यांगांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये देखील वाढ करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मोठी बातमी आपण आता क्षणाची पाहतोय ती म्हणजेच रिकाम्या म्हाडा वसाहतीत घरांची मागणी यावेळी करण्यात येते.
दिव्यांगांना आतापर्यंत न्याय मिळत नाही आहे. आज हिंगणघाट विधानसभे क्षेत्रामध्ये जवळपास 3500 दिव्यांग व्यक्ती आहे. त्यांच्यापैकी 2000 असे लोक आहेत त्यांना राहण्याचं घरसुद्धा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या हिंगणघाटमध्ये जे म्हाडा जे क्वार्टर आहे हे भरपूर दिवसापासून खाली आहे आणि तिथं राहण्यासाठी कोणी तयार नाही. अशा परिस्थितीत अशा लोकांना जर दिव्यांग लोकांना जर राहायला दिले घरं तर काय प्रॉब्लेम आहे, त्यांचं जीवन उज्ज्वल होईल.
Zee 24 taas.